किंवा तुमच्याकडे पैसे नाहीत म्हणून तीस लाख अर्ज बाजूला तुम्ही ठेवताय का?
खात्याला निधी वाढवून घेण्याची अत्यंत गरज आहे, तरच आपण पूर्ण क्षमतेनं अनुदान देऊ शकतो.
तर आम्हाला स्पेसिफिक सांगावं किती लाभार्थी बाकी आहे, किती लोकांना पैसे देणं, किती पैशाची गरज आहे.
राज्य सरकारच्या वतीने आपण जे शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये योजनेमध्ये त्यांना कळवलेलं आहे, साधारणतः आता अजून अपलोड होतं, त्यामुळे अजून रोज वाढते, रोज मागणी वाढते.
की जर ज्यानं अर्ज केला असेल त्यानं त्याच्याकडून शेती खात्यानं ते पात्र करून घेतले पाहिजे होते किंवा व्यवस्थित अर्ज करून घेतले. फक्त अर्जात त्रुटी आहे म्हणून त्याला बाद केलंय का? किंवा तुमच्याकडे पैसे नाहीत म्हणून तीस लाख अर्ज बाजूला तुम्ही ठेवताय का? जर त्या शेतकऱ्यानं अर्ज केला असेल म्हणजे त्याला गरज आहे. तुम्ही अर्जातला कुठला तरी काना मात्रा बाजूला करून त्याचा अर्ज बाद करू नका. आमचं म्हणणं आहे ज्यांनी अर्ज केले त्यातले ऐंशी टक्के तरी पात्र व्हायलाच पाहिजेत. अगदी दहा लाख पात्र होतात म्हणजे जवळजवळ तुम्ही साठ टक्के अपात्र करताय अशी आकडेवारी त्या ठिकाणी दिसून येते. आणि या दहा लाखाची दहा लाख जे पात्र म्हणताय किंवा अकरा लाख पात्र म्हणताय त्यांना कधीपर्यंत आपला निधी त्या ठिकाणी मिळणार आहे?
मामा, राज्यामधले यांत्रिकीकरणाचं सुद्धा अनुदान मोठ्या प्रमाणामध्ये दे देणं राहिलेलं आहे. ते नेमकं आपण त्याला काही कालमर्यादा अशी आहे का, नेमकं कधी देणार? प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेचं सॉरी ड्रिपचं सुद्धा अनुदान मोठ्या प्रमाणामध्ये राहिलेलं आहे. काही कांदा चाळीचंही अनुदान राहिलेलं आहे आणि नव्यानं मोठ्या प्रमाणामध्ये यांत्रिकीकरणासाठी अर्ज येत आहेत. परंतु आपण जेवढे अर्ज येत आहेत, जेवढी मागणी आहे तेवढी आपण मान्यता देऊ शकत नाही. स बंटी पाटील साहेबांनी जे इथं मांडलं की दहा लाखापेक्षा जास्त मागणी आहे. माझ्या वाळवा तालुक्यामध्ये, सांगली जिल्ह्यामध्ये माझे अनेक अर्ज पेंडिंग आहेत. मग ते ट्रॅक्टरचं अनुदान असेल, यांत्रिकीकरणाचं अनुदान असेल, तर मला वाटतं की आपल्याला खात्याला निधी वाढवून घेण्याची अत्यंत गरज आहे, तरच आपण पूर्ण क्षमतेनं अनुदान देऊ शकतो. याबाबत आपण काही असा कार्यक्रम तयार केला आहे.
मागणी सेहेचाळीस लाख लोकांची आहे, आपण सांगता कोणी वंचित राहणार नाही. हा प्रोग्राम तुमचा किती वर्षाचा आहे? आत्ता तुम्हाला किती पैशाची गरज आहे? सरकारकडून मागणी केल्यानंतर, कारण तुम्ही कृषीच्या बाबतीमध्ये इतकं जाहीर केलेलं आहे, पस्तीस छत्तीस हजार कोटीचा आता सप्लिमेंटरी बजेट, शहात्तर हजार कोटीचा सप्लिमेंटरी बजेट आलेला आहे, त्यातून किती तुम्हाला मिळणार आहे? माझ्या माहितीप्रमाणे मगाशी सर्व सदस्यांनी सांगितलेलं आहे, तुम्ही योजना जाहीर केल्यानंतर लाभार्थ्यांनी मागणी केलेली आहे. आता त्यामध्ये तुमचे पैसे उपलब्ध नसतील तर आम्हाला स्पेसिफिक सांगावं किती लाभार्थी बाकी आहे, किती लोकांना पैसे देणं, किती पैशाची गरज आहे आणि किती वर्षामध्ये अनुदान मिळणार आहे हे एक सांगावं. आणि दुसरं, जी एस टीच्या संदर्भामध्ये कृषी उत्पादनाच्या निमित्ताने जे काही उत्पादन आहे, कृषीच्या असलेल्या अवजारं असतील, यांत्रिकरण असेल किंवा शेतकऱ्यांसाठी खतं किंवा बियाणं याच्यामध्ये जी एस टी कमी करावी अशा प्रकारची पण मागणी होती. या संदर्भात सरकार शेतकऱ्यांसाठी अशा प्रकारचं धोरण ठरवणार आहे का?
सभापती महोदय, जे शिंदे साहेबांनी जो प्रश्न विचारला की निधीच्या बाबतीमध्ये आपली काय नियोजन आहे, मी आपल्याला एकच सभापती महोदय सांगतो की निधीच्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे हे राज्य सरकार शेतकऱ्यांच्या ज्या निध कृषीच्या योजना आहेत, जो निधीच्या आहेत आणि आपण जे राज्य सरकारच्या वतीने आपण जे शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये योजनेमध्ये त्यांना कळवलेलं आहे त्या बाबतीमध्ये निधीच्या बाबतीमध्ये सरकार निश्चित प्रकारे निधी हा प्रत्येक शेतकऱ्याला दिला जाईल. आणि या बाबतीमध्ये जो कमी जास्त निधी जर राहिला यांत्रिकरणाच्या माध्यम साधारणतः आता अजून अपलोड होतं, त्यामुळे अजून रोज वाढते, रोज मागणी वाढते, रोज त्यामुळे होते. साधारणतः आज दोन हजार कोटीच्या पुढं आपल्याला तो निधी लागेल, पण आपण त्या बाबतीत नाही नाही अजून आपण निधी आर के वायचा वगैरे निधी आपण सगळा दोन्ही केंद्राचा राज्याचा निधी घेऊन मी एवढंच आपल्याला सभापती महोदय सांगतो की या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे शेतकऱ्या शेतकऱ्यांना निधी हा दिला.
एक मिनिट, मंत्री महोदयाचं पूर्ण.
आणि कृषीच्या ह्याच्या बाबतीत आपण जी एस टीचा विचारला की आता मला वाटतं आपण तो पाच टक्के जी एस टी पूर्वी तो बारा टक्के जी एस टी होता, तो आता पाच टक्के केलेला आहे. त्यामुळं मी आपल्याला एवढं सभापती महोदय सांगतो की निधीच्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांना कुठलीही कमतरता भासणार नाही. निश्चित प्रकारे जे शेतकऱ्यांच्या ज्या योजनेमध्ये शेतीविषयक मी मागाशी परत सांगतो की या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे राज-, राज्य सरकार सतर्क आहे, शेतकऱ्यांच्या बाजूने आहे, जे शेतकऱ्यांच्या हिताचा असेल त्या बाबतीमध्ये निर्णय घेतला जाईल.
निरंजन डावखरे.
जो सदस्यांनी जो प्रश्न किंवा जी शंका विचारली ह्या बाबतीमध्ये काय अंशी ती खरी पण आहे. निधीच्या बाबतीमध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की थोड्या जरी अडचणी असल्या तर शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये सरकारचं एक धोरण आहे की शेतकरी आज तुम्हाला सर्वांना माहिती आहे की शेतकरी अडचणीत आहे, या शेतकऱ्याला आपण मदत केली पाहिजे, सहकार्य केलं पाहिजे. या बाबतीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री या सर्वांची त्यांनी प्रत्येक वेळेस त्यांनी स्पष्ट केलेले आणि या अडचणीच्या काळामध्ये किंवा शेतकऱ्याच्या पाठीमागे सरकार राहिलेलं आहे.